नवरात्र आली की आपल्या घरात, मनात आणि जीवनात देवीची एक दिव्य ऊर्जा निर्माण होते. या ऊर्जेचा योग्य वापर केला तर घरात सुख-शांती, पैशांची वाढ, यश, प्रगती, मुलांचं उज्ज्वल भविष्य आणि नकारात्मकतेचं संपूर्ण उच्चाटन शक्य होतं. विचार करा, 9 दिवस देवीचं आवाहन आणि तिचं पूजन हे फक्त पूजा नाही, तर आपल्या आयुष्यात सकारात्मक परिवर्तन घडवण्याची सुवर्णसंधी आहे. अनेक लोक साध्या, सोप्या पण परिणामकारक उपायांनी नवरात्राचे दिवस स्मरणीय आणि फलदायी करतात. हाच विषय आपण आजच्या या खास व्हिडिओत पाहणार आहोत. नवरात्रीचे खास उपाय शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक उपाय तुमच्या जीवनात देवीची कृपा, आनंद आणि समृद्धी घेऊन येईल. सुख शांतीसाठी अखंड दिवा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीच्या घटाजवळ तुपाचा अखंड दिवा लावा. सांगितलं जातं की घरात जिथे अखंड दिवा लावला जातो तिथे भांडण, तणाव आणि नकारात्मकता टिकत नाही. या प्रकाशामुळे देवी लक्ष्मी आणि सरस्वती दोघींची कृपा घरावर राहते. पैशासाठी हळदी कुंकवाचा उपाय. प्रत्येक दिवसाच्या पूजेनंतर एका तांब्या किंवा चांदीच्या नाण्यावर हळद कुंकू लावून देवीसमोर ठेवा. नवरात्री संपल्यावर हे नाणं तिजोरीत ठेवलं की पैशांची वाढ होते आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. प्रगतीसाठी लाल धागा. महालक्ष्मी पूजनावेळी लाल रंगाचा धागा देवीसमोर ठेवून त्याला 9 गाठी मारा. तो धागा नंतर घरातील मुख्य दाराला बांधा. हे केल्याने व्यवसायात आणि नोकरीत सतत प्रगती होते. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी देवीचं नामस्मरण. दररोज सकाळी मुलांना सोबत बसवून ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र 11 वेळा जपावा. असं मानलं जातं की देवीच्या कृपेने मुलांची बुद्धी, स्मरणशक्ती आणि करिअर दोन्ही प्रगती करतात. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी कापुराचा दिवा. दररोज रात्री देवीच्या मूर्तीसमोर किंवा घटाजवळ कापूर जाळून त्यात थोडं गूळ टाका. त्याचा सुगंध घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा संपवतो आणि वातावरण शांत, पवित्र होतं. यशासाठी दुर्गा सप्तशती पाठ. नवरात्रीत शक्य असल्यास दुर्गा सप्तशतीचा एक अध्याय रोज वाचा. जर वेळ कमी असेल तर कात्यायनी मंत्र रोज 11 वेळा म्हणा. हे केल्याने कार्यसिद्धी आणि मोठ्या अडचणीवर विजय मिळतो. सुखसमृद्धीसाठी लाल फुलांचा नैवेद्य. दररोज देवीला लाल जास्वंद किंवा लाल गुलाब अर्पण करा. हे फूल देवीला अतिशय प्रिय आहेत आणि त्यामुळे घरात सुख समृद्धी वाढते. कौटुंबिक ऐक्यासाठी आरती. नवरात्रीच्या संध्याकाळी कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून देवीची आरती म्हणा. असं म्हटलं जातं की यामुळे कुटुंबातील वाद मिटतात आणि आपसी प्रेम व ऐक्य वाढतं. मुलांच्या प्रगतीसाठी मधाचा नैवेद्य. दररोज थोडा मध देवीला अर्पण करा. नंतर त्या प्रसादाचा मुलांना थोडा भाग द्या. असं मानलं जातं की यामुळे मुलं अभ्यासात हुशार होतात आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतो. घरात धनलक्ष्मी येण्यासाठी धुपाचा वापर. नवरात्रीत दररोज सकाळ संध्याकाळ घरभर धूप दाखवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि धनलक्ष्मीचा वास घरात राहतो. घरातील सौख्यासाठी नारळाचा उपाय. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी एक नारळ देवीसमोर ठेवा. नवरात्री संपल्यावर तो नारळ घराच्या दाराशी फोडून प्रसादासारखा वाटून खा. आणि सांगितलं जातं की या उपायामुळे घरात भांडणं थांबतात आणि सौख्य टिकून राहतं. नोकरी व करिअर प्रगतीसाठी लाल वस्त्र. देवीला लाल रंगाचा कापड अर्पण करा आणि त्यात थोडे तांदूळ बांधून आपल्या कपाटात किंवा कामाच्या टेबलवर ठेवा. त्यामुळे करिअरमध्ये प्रगती जलद गतीने होते. पैशासाठी कमलगट्ट्याची माळ. नवरात्रीत महालक्ष्मी पूजनावेळी कमलगट्ट्याची माळ देवीसमोर ठेवून ओम श्रीम ह्रीं क्लीम महालक्ष्म्यै नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. यामुळे पैशांची आवक वाढते आणि कर्जांचा भार हलका होतो.
कौटुंबिक आनंदासाठी पाणी अर्पण. दररोज संध्याकाळी देवीला पितळेच्या तांब्याने पाणी अर्पण करा. असे केल्याने घरातला कलह, मतभेद आणि तणाव दूर होतो. मुलांच्या बुद्धिवर्धनासाठी पुस्तकांच्या पूजन. अष्टमीच्या दिवशी मुलांच्या अभ्यासाची पुस्तकं देवीसमोर ठेवून पूजा करा. नंतर मुलांना ती वापरायला द्या. असं मानलं जातं की मुलांची बुद्धी वाढते आणि अभ्यासात प्रगती होते. शत्रू व अडचणीवर विजयासाठी लिंबू मिरची. नवरात्रीत कोणत्याही दिवशी 7 हिरव्या मिरच्या आणि 1 लिंबू घेऊन देवीसमोर ठेवून दुसऱ्या दिवशी घराबाहेर टाकून द्या. यामुळे अडथळे दूर होतात आणि शत्रूंचा त्रास कमी होतो. संपत्ती वाढण्यासाठी खीर नैवेद्य. नवरात्रीत शुक्रवारी देवीला गोड खीर नैवेद्य द्या. नंतर तो संपूर्ण कुटुंबाला प्रसादासारखा वाटा. हे केल्याने घरात संपत्ती, सुख आणि समाधान वाढतं. नकारात्मक शक्ती नष्ट करण्यासाठी शंखध्वनी. नवरात्रीत रोज सकाळ संध्याकाळ देवीसमोर शंख वाजवा. सांगितलं जातं की शंखध्वनीने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील वातावरण पवित्र राहते. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी दुग्धाभिषेक. देवीला गाईच्या दुधाने अभिषेक करा. नंतर ते पवित्र दूध मुलांना थोडं पाजावं. यामुळे त्यांचं आरोग्य चांगलं राहतं आणि जीवनात प्रगती मिळते. प्रगती व यशासाठी अक्षतांचा वापर. प्रत्येक दिवसाच्या पूजेनंतर देवीसमोर ठेवलेले तांदूळ, अक्षता कपाळावर लावा. सांगितलं जातं की हा उपाय कार्यसिद्धी व सर्व क्षेत्रात यश मिळवून देतो. मित्रांनो, नवरात्रीत देवीची कृपा मिळवण्यासाठी हे उपाय नक्की करून बघा. आई दुर्गा तुमच्या घरी सुख-शांती, समृद्धी आणि प्रगती घेऊन येवो. अशाच आणखी खास आणि गुप्त उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. जय माता.